किती वर्ष होत्या अंगणवाडीला?
आधी पहिले याच्यामध्ये होतं बालवाडीत, नंतर मग अंगणवाडीच्या ह्याच्यात हे झाल्या.
हा. हो का?
हो.
हा, आणि तेव्हापासून आपल्या कार्यरत होत्या अंगणवाडीमध्ये?
हो, कार्यरत होत्या.
आहे ना?
कधी पायी, कधी सायकल.
हो. यांचं शिक्षण किती झालेलं आहे?
जसं जमलं तसं. ग्रॅज्युएशन झालं.
ग्रॅज्युएशन होतं त्यावेळेस?
हा, ग्रॅज्युएशन झालं.
हो का?
BA pass आहे ना.
हा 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 म्हणजेच ग्रॅज्युएशन.
हो.
आहे ना? पहा कशी अवस्था होऊन गेली आहे.
हो.
आणि रिटायर होऊन किती दिवस झाले?
5 वर्ष झाले.
5 वर्ष.
2019 मध्ये झाली रिटायरमेंट.
नाही, ते
2000.
हा.
पॅरालिसिस मारल्यामुळे सुट्टीत होत्या 2 वर्ष, मग जॉईन झाल्या ना.
हो, एक वर्ष केलं त्यांनी.
एक वर्ष सर्व्हिस केली ना 2020 21 मध्ये, 21 मध्ये रिटायरमेंट आहे त्यांची.
2020 मध्ये आहे ना?
21 एप्रिलला, 16 एप्रिल 2021ला रिटायरमेंट झाली.
हो का?
2 वर्ष रिटायरमेंट, 2 वर्ष सुट्टीवर होत्या.
2 वर्ष सुट्टीवर होत्या आहे ना? आणि तशाही अवस्थेत त्या अंगणवाडीमध्ये जात होत्या का?
हो.
नेऊन देत होते ऑटो.
नेऊन देत होते ऑटो करून.
हो का?
हो, ऑटो मी स्वतः जातो सोबत.
हो का?
मीटिंगला आणि अंगणवाडीत पण स्पेशल ऑटो करून
आणि जो आमचा एक रकमी लाभ आहे तो यांना मिळालाच नाही?
नाही ना अजून नाही मिळाला.
मग त्याच्यासाठी लागणारे कागदपत्र तुम्ही ऑफिसला दिले का?
दिले, कागदपत्रे दिले आणि माझ्या 10 ते 20 चक्राही झाल्या.
हो का?
आणि एका चक्रीला 500 रुपये पकडा.
काय म्हणतात ते?
<laughs> हो, पाठवतो. आता इतक्या जणांना भेटले, 8 जणांना भेटले, 7 जणांना येईन नंबर.
हो का?
इकडली परिस्थिती त्यांना सांगूनही कळलं नाही.
हो का? केव्हा नंबर येईल? हे एवढं
मी म्हटलं, तेच म्हटलं, आजही भेट घेतली मी.
हा हा
म्हणलं आज जिवंत पण नाही बा म्हटलं, तर मग मेल्यावर काय भेटन म्हटलं, भेटल्यावर मग काय फायदा बा?
हो ना, कोणता फायदा?
आहे का नाही?
जर तिचे पैसे तिच्या कामी जर पडले नाही तर काही अर्थ आहे का त्याला?
हा, आता तिने औषध दिले याले त्याले मरणाच्या स्टेपवर आहे बा म्हटलं.
हो ना.
त्यांची इच्छा हे काय का माझे पैसे मला मिळव का?
हो.
कधी
आणि आता ह्या किती दिवसापासून अशा अवस्थेत आहे?
आता हे 2-4 दिवस झाले.
म्हणजे बोलत नाही, चालत नाही, काही खात पीत काहीच नाही का?
नाही, नाही, नाही नाही, काहीच नाही.
नाही का?
4 दिवस झाले.
त्यांचं नाव काय आहे त्यांचं?
उषा भास्कर बिडवाई.
उषा भास्करराव बेडवाई.
हो.
हो. ड्युटी कुठे होती?
निदा.
निध्याला?
हो, निदा.
इथून 2 किलोमीटर.
हो, हो.
आणि मग त्या अशा अवस्थेमध्ये तुम्ही ये जाण ये आण करत होता?
हो, मी स्वतः काळजी घेऊ जाणे येण्याची.
हो का?
हो.
एवढ्याशा तुटपुंजा मानधनावर त्यांनी एवढं काम केलं, पॅरालिस मारून सुद्धा त्यांनी, म्हणजे एक हात एक पाय गेला असून सुद्धा त्यांनी शासनाची इमानी इतबारी ड्युटी केली.
आता पहा ना.
आणि आता म्हणजे हे असे प्रसंग यावेत एवढी दुर्दशा अंगणवाडी सेविकांची आहे. आता याला काय म्हणावं? या शासनाने याकडे लक्ष द्यावं आणि लवकरात लवकर यांना लाभ मिळावा.
हा.
तुम्ही पण.
शासन अशी अशी अवस्था केली शासनानं आपली. आपण ऑफिसमध्ये गेलो की उडवाउडीचे उत्तर देतात, देतात ना तुम्हाला?
हो, हो.
म्हणजे तुमचं म्हणणं ऐकून घेत नाही आणि सरकारपर्यंत तुमची अजूनपर्यंत त्यांची सेवेची हे पोहोचवली नाही. आमच्या बाई रिटायर झाल्या, यांच्या मागून झाल्या रिटायर, यांना मिळालं पण 1 लाख रुपयाची रक्कम.
1 लाख रुपये रक्कम.
4 महिन्याच्या नंतरची रिटायरमेंट आहे यांची.
हो, तर मिळाली यांना, वर्धेवाल्या अध्यक्ष या जिल्ह्याच्या यांना मिळाली, पण यांना मिळायला पाहिजे ना.
हो का? हा. हा ना.
म्हणजे या ऑफिसचे लोक जे आहे हे यांचं कामावर लक्ष देऊन नाही राहिले, मला असं वाटते. त्यांनी नाही का द्यायला पाहिजे, कारण नाही का त्यांनी नाही तर स्वतः इथे येऊन पाहायला पाहिजे.
बरोबर आहे. हा, बरोबर आहे.
जर त्या बाईला जर त्या रकमेची जर रक्कम जर मिळाली, त्या बाईला जर थोडं लक्षात आलं का माझी रक्कम मिळाली बा मला पेन्शनची, म्हणजे मी रिटायर झाल्याची,
हा.
म्हणजे तिला समाधान तर वाटत.
तर वाटतात.
वाटेल ना समाधान, बरोबर आहे.
आणि ती बाई मग थोडं जर नाही का एवढं याच्यात त्या अवस्थेत आहे तर थोडं व्यवस्थित तरी होईल.
नाही ना.
त्यांच्या औषध पाण्याला तर पैसे पैसे
काही काही खाऊ पिऊ शकन, औषध पाणी घेऊ शकन.
आज आज जर पैसे असते आमच्याजवळ तर आम्ही अजून हे केलं असतं ना, प्रयत्न केले असते ना.
त्यांच्या कामी येईल. हो ना. प्रयत्न केले असते ना चांगल्या औषधी पाण्याचे कुठे नेण्याचा.
मग
जर आपण नाही का, आपण काही खूप नाही का लखपती नाही आहे ना, मग आपण नाही का कम रोजमजूरी करणारे लोक आहे, तर मग आपण नाही का त्यांना तेवढे पैसे लावू नाही शकत.
नाही ना. हा हा.
कारण जोपर्यंत आपल्याला पैसे मिळत नाही, मिळायलाच पाहिजे.
नाही ना.
हे तुम्ही
कारण
पैसे तर मिळालेच पाहिजे ना.
तुम्ही बोला.
कारण नाही का आपण सेवा केली.
हे तुम्ही बोला.
पैसे तर मिळालेच पाहिजे ना आम्हाला.
बोला. हो ना, हो.
आमची सोय नसल्यामुळे आम्ही
आज आमची सोय नाही दवाखान्याची. इथं आम्ही हिंगणघाटला दाखवलं, तर उद्या आम्हाला इच्छा होती नागपूरला पण न्यायचं होतं, पण पैशाच्या अडून अडून होतं सर्व काम.
हं, हं. अडून राहिलं.
आणि
बरोबर आहे ना.
तर
हं,
त्यांचे मिळाल्यावर आम्ही त्यांना लावणार आहे.
आम्ही त्यांचे जर पैसे भेटले असते तर आम्ही नागपूरला गेलो असतो घेऊन.
हं. बरोबर ना.
तर पैसेच नसल्यामुळे आम्ही काय करावं?
हो. काय करणार? हो.
तुम्ही कोणतं काम करता?
मी रोजमजुरी चक्की आहे बस.
रोजमजुरी.
हो का? ठीक आहे.
पोटापुरतं.